तर hello guys, welcome to my new blog. तर मित्रांनो, पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण वावर चाललो आहे. जसं थोड्या टायमापुरती थोडा पाऊस आलेला होता आणि तर आपली बाजरी वगैरे झाकायची राहिली होती, तर बघून येऊ वल्ली वगैरे झाली की नाही ते माहीत नाही, ते गेल्याशिवाय कळणार नाही आपल्याला. आणि सगळ्या तुम्ही इकडे बघू शकता चिखलामध्ये कसं मुरुम टाकलेलं आहे, म्हणजे पावसामुळे चिखल झालेलं आहे इथं आणि इथं मग मुरुम टाकला आहे इथं, म्हणजे गाड्या येण्या जाण्यासाठी त्रास होणार नाही, प्रॉब्लेम होणार नाही काही, तर त्यामुळे टाकलेलं आहे. तर तुम्हाला आपला बाजरीचा वावर दाखवतो. तिकडं आजी वगैरे गेले तिकडं वावरामध्ये तसे, तर आपण पण चाललोय, आपलं काही काम नाही आता. तर इकडं बघा बाजरी अशी वल्ली, ते ते सुकेल थोडे ऊन ऊन भेटेल तर ते सुकणार आहे तशी पण बाजरी. आणि बाजरीचं एवढी बाजरी झाली आपल्याला एवढ्या वावरामध्ये. आणि आता इकडं कागद थोडासा फाटलेला आहे. इकडं आईचं शिवायचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. थोडा म्हणजे बराच फाटलेला आहे, प्रॉब्लेम नाही. तसं आपल्याकडे नवीन एक कागद आहे, पण तो जर याच्यावरती टाकला तर फाटेल परत तो पण, आणि हा पण फाटू, हा तर फाटेलच आहे, पण नवा टाकला तर तो पण फाटून जाईल, तो पण बिनकामाचा होईल आपल्यासाठी. आणि मग त्यामुळं तो ठेवला आहे सध्या, आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा तो काढता येईल. पण सध्या हा फाटेल कागद टाकला आहे आपण बाजरी बाजरीवरती, तर काही नाही. तिकडं आपलं बाजरीचं वावर आहे, बघू शकता. पहिली इथं बा आता बाजरी होती, आत्ता बाजरी होती, पण नंतर काय होईल, काय टाकू ते सांगता येत नाही आता. तर तुम्ही हा पण विचार करत असाल का त्यांनी कानटोपी का घातली, तर तुम्हाला सांगेल ब्लॉगच्या शेवटला की मी कानटोपी का बरं घातली. आणि ब्लॉग बघत राहा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबून जा आणि लाईक करायचं पण विसरू नका आणि कमेंट पण करा आपला ब्लॉग कसा वाटतो तुम्हाला. ब्लॉग भारीच वाटला असेल तुम्हाला तर तरी पण समजून घ्या, कारण की नवीन नवीन ब्लॉगर आहे, नवीन व्यक्ती आहे, थोडंफार चुकत असेल बोलण्यामध्ये, थोडंफार काय होत असेल कमी जास्त, तर समजून घ्या, काय प्रॉब्लेम नाही. आणि इकडं आपले पहिले ज्वारीचं वावर होतं, आता ज्वारी सगळी संपली, हे पण पूर्ण खाट वावर आहे. इकडं आपलं कांद्याचं पण वावर आहे, तुम्हाला कांद्याचा वावर पण दाखवतो आपलं. कांदे आपण तुषारवरती केले, कारण की आपल्या इकडं थोडं पाऊस नसल्यामुळं जास्त पाणी पण नाही, त्यामुळं तुषारवरती केले आपण. तुम्ही बघू शकता एवढे असे कांदे आपल्याकडं. आणि अजून आहेत कांदे, आणि आपण जेवढे पण कांदे केले ना तेवढे सगळे तुषारवरती केले, म्हणजे कारण की आपल्याकडे जास्त पाऊस नसल्यामुळं पाणी पण एवढं राहत नाही आपल्याला, आणि त्यामुळं तुषारवरती कांदे करून देतो आपण डायरेक्ट. त्यामुळं लोड राहत नाही कशाचा, म्हणजे एकदा पाणी लावून दिलं ना आरामात बसून घेतो आणि ते कशाच लोड राहत नाही मग असं. तर मित्रांनो, तर इकडं आपल्या थोड्या मिरच्या आणि थोडे वांगे आहेत. तर तुम्हाला एक वांगा दाखवतो मी, थांबा. थोडं वांगा बघा तुम्ही, हे बघा पिवळे वांग आहेत. तर काटे जर काटा लागला ना अवघड होईल.
हे बघा, एक पिवळं वांग आहे बघा आणि इकडं काळं वांग आहे एक. एक म्हणजे भरपूर वांगे आहेत तसे, पण ते दिसत नाही. इकडे बघा एक काळं वांग आणि पिवळं वांग. तर पिवळं वांग का झालं असेल ते मी पण नाही सांगू शकत. इकडं पण एक वांग आहे, इकडे बघा, इकडं पण एक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि इकडं आजी ना आपल्या इकडं मस्त एक घर बनवलं तुम्ही बघा वेलांसाठी, कारले वगैरे भोपळा वगैरे असतोच ना, त्याच्यासाठी इकडं मस्त एक त्यांना घर बनवले. खोपडी तुम्ही इकडे बघा लांबून एकदाशी कशी वाटते जुन्या लोकांची कारिगिरी बघा एकदा. इकडं आपलं वेल आहे, वाल शेंगा बघा. तर आपण अशा छोट्या मोठ्या खूप गोष्टी लावल्या आहेत की ज्या बाजारातून आपल्याला आणण्याची आवश्यकता राहत नाही. इकडे आपलं बदामाचं झाड आहे, ते कटिंग केले, तर एवढं कट करून टाकले झाड, कारण की वाऱ्यामुळं ते घरावर पडत होतं आधी, तर कट करून टाकले आणि आता ते पुन्हा आले. आणि इकडं चिकूचं झाड आपलं, चिकू पण आले तुम्ही बघा. आणि त्याच्या मागे इकडं आपलं आंब्याचं झाड, आता आंबे नाही, आता चिकू आले. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो होती ब्लॉगच्या शेवटला सांगेल की मी कानटोपी का बरं घातली. तर मित्रांनो, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करायला पण विसरू नका. नंतर तुम्हाला दाखवतो मी कानटोपी का बरं घातली ते. तर मित्रांनो, मी टक्कल केलेली आहे, केस काढून टाकले सर्व. तर मित्रांनो, नवीन जर असाल तर जुने ब्लॉग जाऊन बघा, केस असताना कसं दिसतो आणि आता केस काढल्यानंतर मी कसं दिसतो ते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. भेटू उद्याच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर जय महाराष्ट्र.